नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आपली चांगली वेळ येण्या अगोदर तुळस आपल्याला देते काही संकेत. तुळशीने जर चांगले संकेत दिले तर तुमचे चांगले दिवस लवकरात लवकर सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप हे काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ संकेत देते. ते कसे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप हे खूपच पवित्र आणि दिव्य आहे. भगवान श्रीकृष्णांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानांशिवाय श्रीकृष्णांना कोणताही प्रसाद किंवा भोग चढवला जात नाही, कारण तुळशीच्या पानांशिवाय श्रीकृष्ण कोणताही भोग अथवा नैवेद्य स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात की तुळशीची जो कोणी नित्यनियमाने पूजा करतो त्याच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येत नाही. आजारांपासून, सर्व रोगांपासून तुळस दूर ठेवते. तुळशीमध्ये सर्व रोग दूर करण्याचे अद्भुत अशी शक्ती सामावली आहे. जर तुळशीचे रोप दारात लावले तर येणारी संकटे, सर्व प्रकारची वाईट नजर, नकारात्मक शक्ती यांचा तेथेच नाश होतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तींचा संचार होतो. तुळशीची नित्यपूजा केल्याने व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर येते. तुळशीचे रोप वृंदाचा अवतार मानला जातो, म्हणून घरात इतर कोणतेही रोप असो किंवा नसो तुळशीचे रोप नक्की असावे. तुम्हाला आवडत असतील तर इतर झाडेही तुम्ही लावू शकता, पण तुळशीचे रोप हे आपल्या अंगणात जरूर लावावे. तुळस कोणते संकेत देते ते आपण आता पाहू. एक, घरात जर देवी लक्ष्मीचे आगमन होणार असेल तर तुमची तुळस चांगली फुललेली दिसते. तिला नवीन हिरवीगार पाने येऊ लागतात आणि तुळशीचे रोप टवटवीत दिसू लागते. दररोज नित्यनियमाने महिलांनी तुळशीला पाणी अर्पण करावे. कोणतेही खराब पाणी व दूषित पाणी तुळशीला कधीही अर्पण करू नये. जर तुळशीला खराब पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही, त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. म्हणून तुळशीला स्वच्छ पिण्याचे पाणीच अर्पण करावे. तुळशीचा दुसरा संकेत म्हणजे जर तुमच्या तुळशीच्या रोपांच्या कुंडीमध्ये नवीन तुळशीची रोपे येऊ लागले तर ते खूपच शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील तुम्हाला मिळणार आहेत. ही नवनिर्मिती तुमची प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे उगवल्यामुळे तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. तुमची अडकलेली सर्व कामे पूर्ण होणार आहेत. जर रोज तुळशीची पूजा करत असाल तर ओम नमो भगवते वासुदेवाय असे म्हणून आपण तुळशीला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना आपण सतत ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे तुमची अडकलेली सर्व कामे पूर्ण होतीलच व कोणत्याही कामामध्ये विनाकारण अडचणी येत असतील तर त्या अडचणी येणार नाहीत आणि अडकलेले पैसेसुद्धा तुम्हाला लवकरात लवकर मिळणार आहेत. काही वेळा तुम्ही असे बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरी देखील रोप सुकते. याचे असे संकेत आहेत की आपल्या घरामध्ये कोणत्या तरी वाईट शक्तींचा, नकारात्मक शक्तींचा वास आहे. आपल्या घरावर एखादे मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकते याचा अर्थ असा होतो की आपल्या घरामध्ये कोणत्या तरी कारणामुळे खूप खर्च होणार आहे, त्यामुळे तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका. वेळच्या वेळी तुळशीची काळजी घेत जा. रोजच्या रोज नित्यनेमाने तुळशीला स्वच्छ पाणी अर्पण करत जा. तुमच्या दारातील कोणतेही झाड सुकलेले असू नये. दारातील झाडे टवटवीत फुललेली असतील तर तुमच्या घरामध्ये सकारात्मक शक्ती प्रवेश करते. त्याप्रमाणे आपला संसार देखील त्या झाडांच्या फुलांप्रमाणे अगदी फुललेला, हसता खेळता आणि टवटवीत राहतो. तर आपल्या अंगणातील झाडे सुकलेली वाळलेली असतील तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाही. त्यामुळे अशी झाडे घरासमोरून लवकरात लवकर काढून टाकावीत आणि नवीन झाडे लावावीत आणि त्यांची काळजी घ्यावी. तुळशीचे रोप हिरवेगार फुललेले दिसले, तिला बहर येऊन नवीन मंजिरी येऊ लागली तर समजून जा की तुमच्या कुटुंबावर आता माता लक्ष्मीची कृपा होईल. त्यामुळे तुळशीच्या रोपाला रोज नित्य नियमाने पाणी घालत जा आणि तुळशीची काळजी घेत जा. वेळोवेळी तुळशीची योग्य प्रकारे मशागतही करत जा. जर एखाद्या गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने रोज नित्यनियमाने तुळशीला पाणी अर्पण करावे. त्याशिवाय तिने अन्नाचा कणही घेऊ नये आणि पाण्याचा थेंबही घेऊ नये. यामुळे तिला उत्तम पतिसौख्य लाभेल व तिचा संसार सुखाचा होईल. आपल्याला जर जमले तर आपण तुळशीजवळ उभा राहून श्रीसूक्त किंवा लक्ष्मी अष्टक म्हणावे. यामुळे आपल्या कामात येणाऱ्या अडचणी दूर होतात, वास्तूची भरभराट होते आणि मनाची एकाग्रता वाढते. तुळशीची हिरवीगार पाने आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरामध्ये क्लेश, भांडणे वाढणे यासारख्या समस्या येत राहतील. घरातील आपापसातील संबंध आणि परिवारातील संबंध खराब होऊ शकतात. घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणावरून वाद होऊ शकतात. वडील व मुलगा यांच्यामध्ये जास्त वादाचे प्रमाण होते. असे होत असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचे असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावावा. त्यामुळे घरामध्ये येणाऱ्या कटकटी दूर होतात. रोज सायंकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावल्याने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होते. घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये देवी लक्ष्मीचे कायम वास्तव्य राहण्यासाठी हा रामबाण उपाय आहे. म्हणजे रोज आपण तुळशीजवळ एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीच्या रोपाजवळ नवीन तुळशीचे रोप येत असेल तर तुमच्या घरामध्ये आनंद येणार आहे, तुमच्या व्यापारामध्ये वाढ होणार आहे आणि तुम्हाला धनलाभ होणार आहे. तुमच्या अंगणातील तुळशीजवळ जर फुलपाखरू येत असेल तर लवकरच सुखाचे दिवस येणार आहेत. हा एक अतिशय चांगला शुभ संकेत आहे. त्यामुळे तुमचे नशीब नक्कीच बदलू शकते. पैसे येण्याचे अनेक मार्ग मोकळे होतील, नवनवीन संधी उपलब्ध होतील, व्यवसायामध्ये भरभराट होईल, तुमची कोणती तरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. ज्या घराच्या अंगणातील तुळशी बहरलेली असते त्या घरामध्ये आनंद ऐश्वर दिसून येते आणि जर अंगणामध्ये वाळलेली तुळस असेल तर कलह, आर्थिक तंगी, मतभेद दिसून येतात. घरावर अवकाळ दिसून येते. अशा घरामध्ये कधीही पैसा टिकत नाही. पैसा कितीही आला तर तो विनाकारण खर्च होतो. तुळस आणि लक्ष्मी या मैत्रिणी आहेत. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला लक्ष्मी ही तुळशीजवळ येऊन थांबलेली असते. ती तुळशीबरोबर गप्पा गोष्टी करत असते. तर अशा वेळी आपण शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जर तुळशीजवळ लावला, सायंकाळच्या वेळी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे आपल्या घरामध्ये कायम भरभराट राहते. म्हणून आपण आपल्या अंगणातील तुळशीजवळ सायंकाळच्या वेळी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जरूर लावावा.
घराच्या अंगणातील तुळशीजवळ जर मुंग्या येत असतील तर घरामध्ये संकटे, आजारपण येते, पैसा खर्च होतो. हे अत्यंत अशुभ आहे. त्यामुळे आपण तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवला असेल तर तो लगेच त्या ठिकाणाहून काढावा, नाहीतर तिथे मुंग्या लागल्या तर ते खूप अशुभ असते. कधी कधी आपण असे बघतो की तुळशीजवळ काळ्या मुंग्या येतात. याचा अर्थ असा होतो की कोणीतरी बाहेरची व्यक्ती तुमच्या घरावर विपत्ती आणणार आहे, कोणते तरी तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. तुळशीच्या रोपांजवळ चिमणी किंवा चिमणीचे पिले देखील येऊन बसतात, तर याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे, तुमची एखादी सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणार आहे, त्यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा तुमच्या एखाद्या व्यवहारामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे आणि त्यातून तुम्हाला फायदा मिळणार आहे. अशा प्रकारे तुळस असे शुभ आणि अशुभ संकेत देत असते. तर आपल्या अंगणामध्ये किंवा आपल्या बाल्कनीमध्ये तुळस कोणत्या दिशेला असावी ते आपण पाहू. घरात आपण कोणत्या दिशेला तुळस ठेवतो याला सुद्धा खूप महत्त्व आहे. तुळस ठेवण्याची जागा आणि दिशा शास्त्रात महत्त्वाची मानली जाते. अशा ठिकाणी तुळस ठेवल्याने मोठे नुकसान सहन करावे लागते. ग्रामीण भागामध्ये घरासमोर अंगणात आपल्याला तुळशी वृंदावन पाहायला मिळतात. शहरी भागात अंगण हे कालबाह्य झाले आहे, त्यामुळे शहरात तुळस ही घरातील बाल्कनीमध्ये ठेवली जाते. घरामध्ये तुळस कोठे ठेवावी यालाही शास्त्र महत्त्व आहे. तुळस चुकीच्या जागी ठेवल्याने मोठे नुकसान होऊ शकते. भारतीय संस्कृतीमध्ये तुळस ही खूप महत्त्वाची मानली जाते. ही प्रत्येक हिंदू घरासमोर तुळस ही असतेच. तुळस हे फक्त रोपटे नसून तुळस आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानली जाते. तुळशीची पाने खाल्ल्याने अनेक रोगापासून मुक्ती मिळते. त्यामुळे आपल्या घरामध्ये तुळस असणे आवश्यक आहे. तुळस अंगणामध्ये असल्यामुळे घरात शांतता आणि घरातील वातावरण आनंदी राहते. आपल्या सोयीनुसार तुळस अंगणात किंवा एखाद्या कुंडीमध्ये बाल्कनीत लावली जाते. तर ही तुळस उत्तर, पश्चिम आणि ईशान्य दिशेला लावू शकता. घरामध्ये छतावर तुळस ठेवू नये. घराच्या छतावर तुळस ठेवल्यास दोष लागतात, फायद्याऐवजी नुकसानच होते. त्यामुळे तुळस योग्य ठिकाणी असावी. तुळस घरातील सर्व दोष दूर करते. तुळशीमुळे कुटुंबाचे आरोग्य चांगले राहते. तुळशीचे अनेक फायदेही सर्वांना माहीत असणे आवश्यक आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळस कोणत्या दिशेला असावी, त्याचबरोबर तुळशीचे आरोग्यविषयक महत्त्व आणि तुळशीकडून मिळणारे आपल्याला शुभ अशुभ संकेत याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतली आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.